Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
सह्याद्री कारखान्याच्या निवडणुकीत सत्ताधाऱ्यांचा करेक्ट कार्यक्रम करणार आमदार मनोज घोरपडे. सह्याद्री कारखान्याची निवडणूक पक्षविरहित एकजूट ठेवून सत्ताधाऱ्यांचा करेक्ट कार्यक्रम करत सह्याद्री कारखान्यावर शंभर टक्के परिवर्तन होणार आहे असा फुलटॉस टाकलाय की यांचा त्रिफळा उडवून दांडग्या व बॅट पण गुल होणार आहे. तर या निवडणुकीत पाच ते सहा हजारांच्या फरकानं विजय मिळून सर्वसामान्य शेतकरी सभासदच कारखान्यांचे चेअरमन होणार असल्याचं प्रतिपादन कराड उत्तरचे आमदार मनोज घोरपडे यांनी केलंय. ते मसूर येथे आयोजित सह्याद्री सहकारी साखर कारखाना निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भव्य सभासद मेळाव्यास मार्गदर्शन करताना बोलत होते. यावेळी माजी कृषी सभापती भीमराव पाटील, रहिमतपूरचे माजी नगराध्यक्ष संपतराव माने, कोयना संघाचे माजी अध्यक्ष संपतराव इंगवले, महानंदाचे संचालक वसंतराव जगदाळे, राष्ट्रीय काँग्रेस जिल्हा सरचिटणीस नंदकुमार जगदाळे, हिंद केसरी पै संतोष वेताळ, सह्याद्रीचे कामगार नेते नवनाथ पाटील, अजिंक्यतारा कारखान्याचे संचालक बजरंग जाधव, माजी नगराध्यक्ष वासुदेव माने, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद गायकवाड, सचिन जाधव, बळीराजा संघटनेचे अध्यक्ष विश्वास जाधव आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मनोज घोरपडे पुढे म्हणाले, सह्याद्रीच्या निवडणुकीसाठी मायक्रो प्लॅनिंग झालं असून सर्वसामान्य सभासद हा कारखान्याचा मालक आहे. त्यांच्या हातात हा कारखाना देणार आहे व आपण त्याचे शंभर टक्के पालकत्व स्वीकारणार आहे. आपल्याला परिवर्तन पॅनलला माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, उदयसिंह पाटील उंडाळकर, भाजपाचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम तसेच सर्व मंडळी एकत्र आली आहेत. दिवंगत यशवंतराव चव्हाण यांनी या भागातील शेतकरी व सभासदांसाठी या कारखान्याची निर्मिती केली, परंतु यांनी या कारखान्यावर घराणेशाही चालवली आहे. यांनी वेळेत ऊस नेला नाही म्हणून सभासदांनी अन्यत्र ऊस घालवला, त्यांचे माफीनामे लिहून घेतले. सभासद हा मालक आहे, त्या मालकाकडूनच माफीनामे लिहून घेण्याचा अधिकार यांना कोणी दिला? त्या माफीनाम्याचा हिशोब कारखान्यावर परिवर्तन घडल्यावरच पूर्ण होणार आहे. विधानसभेला पडल्यावर त्यांनी साखर फुकट केली, परंतु ते एप्रिल फुल आहे. त्या कारखान्यात परिवर्तन होऊन आता सर्वसामान्य सभासद चेअरमन होतील व त्यांच्याकडूनच आम्ही फुकट साखर देणार आहे. कारखान्याचा प्रत्येक विभागाखालील माणसे पोचण्यासाठी कॉन्ट्रॅक्टकडे दिला जात आहे. याप्रसंगी विजय सूर्यवंशी, सचिन जाधव, विश्वास जाधव, उमेश साळुंके, सचिन शिंदे, डॉक्टर शंकरराव पवार, नवनाथ पाटील, सुभाष पाटील, पै संतोष वेताळ, अधिकराव साळुंके, संपतराव माने, संपतराव इंगवले, वासुदेव माने, वसंतराव जगदाळे, भीमराव पाटील आदींनी मनोगतातून सह्याद्री कारखान्याच्या कारभारावर टीका केली. प्रास्ताविक कराड तालुका शिवसेना उबाठा गटाचे माजी अध्यक्ष विनायक भोसले यांनी केलं. सूत्रसंचालन दीपक साबळे यांनी केलं, तर आभार सुरेश पाटील यांनी मानले. या मेळाव्यास कराड, कोरेगाव, सातारा, कडेगाव, खटाव या पाचही तालुक्यातील सह्याद्री कारखान्याचे सभासद व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी प्रज्वल जाधव.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.